इयत्ता दहावी मराठी प्रथम भाषा कृतीपत्रिकेचा आराखडा. विभाग एक गद्य एकूण अठरा मार्कला विचारलं जातं. प्रश्न पहिला अ व पहिला आ पठित उतारे. एक आकलन कृती, दुसरी बी आकलन कृती, तिसरं आहे स्वमत. सहा मार्कला विचारलं जातं, सात मार्कला. प्रश्न पहिला ई अपठित उतारा, त्याच्यामधील आकलन कृती एक, दुसरं आकलन कृतीच, ते चार मार्कला विचारलं जातं. आणि विभाग दोन आहे ते पद्य एकूण सोळा मार्कला विचारलं जातं. पठित गद्य हे पुन्हा आठ मार्कला विचारलं जातं. पहा, पाठातील कोणत्याही एका कवितेचे कृतीपत्रिकेत देण्यात येईल कविता. आठ गुणांसाठी आठ गुण कसे विचारले जातात पहा. आकलन कृती दोन मार्क्स, डबल दोन मार्क्स. कवितेतील दिलेल्या कोणत्याही दोन ओळीचा सरळ अर्थ. चौदा पहा काव्य सौंदर्य, त्याच्यामधील पहा विचार सौंदर्य, भाषा सौंदर्य, अर्थ सौंदर्य या तीन घटकापैकी कोणत्याही एक घटकावर दोन गुण गुणाची एक कृती विचारण्यात येईल. प्रश्न दुसरा आ कवितेत कवितेवर दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती एकूण चार मार्कला विचारले जाते. यामध्ये प्रश्न दोन अ व प्रश्न ई ह्यात दिलेल्या पठित कविते सोडून पाठ्यपुस्तकातील इतर कोणत्याही दोन कवितांची नावे दिली जातील. त्यापैकी कोणत्याही एका कवितेवर नेमलेल्या आठ मुद्द्यांपैकी कोणत्याही मुद्द्यांपैकी दिलेल्या चार गुणांच्या मुद्द्यावर कृती करावे अपेक्षित. हे या आठ मुद्द्याबद्दल माहिती आणि पहिले दोन मुद्दे प्रत्येकी एक मार्क्स, तीन ते आठ मुद्दे पैकी एक प्रत्येकी एक मार्क. प्रश्न दुसरा ई काव्य सौंदर्य वर रसग्रहणे चार मार्कला विचारला जातो मित्रांनो. विभाग तीन स्थूल वाचन एकूण सहा मार्कला आहे.
यामध्ये तीन गुणांच्या तीन कृती विचारल्या जातील, त्यापैकी कोणत्याही दोन कृती सोडवणे अपेक्षित. स्वमत अभिव्यक्ती कृती, पाठाचा आशय शालाबाह्य जीवनाशी सांगड घालणारा आशय, हे किती सहा मार्कला विचारलं. पुढचं वा विभाग चार, प्रश्न चौथा अ व्याकरणावरती व्याकरण घटकावर आधारित एकूण गुण आठ. एक पाच समास कर्मधारय द्वंद्व देहबोध दोन मार्कला आहे. दुसरं शब्दसिद्धी ते पण दोन मार्कला आहे. तिसरं वाक्यप्रचार, चार वाक्यप्रचारापैकी कोणत्याही दोन वाक्यप्रचार अर्थ व वाक्यात उपयोग चार मार्कला आहे. ते दोन दोन मार्कलाच पण ते दोन आहेत, चार मार्कला आहे. प्रश्न चौथा आ भाषिक घटकावर आधारित कृती एकूण आठ मार्कला आहे. एक शब्द संपत्ती, त्याच्यात विरुद्धार्थी, समानार्थी, शब्दसमूह, वचन ओळखा बदला, शब्दातील अक्षरापासून अर्थपूर्ण शब्द तयार करा. बरोबर, ते किती चार मार्कला आहे. बरोबर. शब्दलेखनानुसार ते दोन मार्कला, विरामचिन्हे ते एक मार्कला आहे आणि पारिभाषिक शब्द ते पण एक मार्कला. विभाग पाच उपयुक्त लेखन, पत्र लेखन, प्रश्न पाच अ एक पत्रलेखन सहा गुण, दोनपैकी एक पत्र लिहिणे अपेक्षित. औपचारिक मागणीपत्र, दुसरं आहे अनौपचारिक कौटुंबिक किंवा दुसरं सहा बघा सारांश लेखन सहा गुण, प्रश्न एक ई मध्ये दिलेल्या अपठित उत्तरे. प्रश्न पाचवा आ जाहिरात लेखन पाच गुण, पन्नास ते साठ शब्दात लिहायचे. तीन बातमी लेखन पाच मार्कला आहे आणि तिसरं आहे कथा लेखन ते पण पाच मार्कला आहे. ह्या तीन घटकावर तीन कृती येतील, त्यापैकी कोणत्याही दोन कृती सोडवणे अपेक्षित, तीन तीन मार्कला आहे. प्रश्न पाच ई लेखन नियमानुसार निबंध बघा, प्रसंगलेखन येईल, आत्मकथन, वैचारिक तिन्ही घटकावर कृती देण्यात येतील, त्यापैकी कोणत्याही एक कृती सोडविणे अपेक्षित. बघा अंतर्गत मूल्यमापन एकूण गुण वीस. श्रावण कौशल्य, भाषा कौशल्य आणि स्वाध्याय. अ आणि आ पाच पाच मार्कला आणि ई दहा मार्कला आहे. एकूण झाले वीस आणि हे ऐंशी लेखी झाले शंभर. धन्यवाद.